नमस्कार, मी रायचंद शिंदे. आपण पाहत आहे आपला आवाज. तुम्हा सर्वांचं आजच्या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. सुरुवातीची बातमी आहे आपल्या आवाजच्या दणक्याची. जुन्नर शहरातल्या मध्यवस्तीत 17 मार्चला राजेंद्र घोटणे यांच्या पिकअपसह 38 बकऱ्यांची चोरी झाली होती. 22 मार्चला या घटनेची आपल्या आवाजने बातमी प्रसारित केली होती. 5 दिवस उलटूनही या चोरीचा तपास लागलेला नव्हता. मात्र आपला आवाजने ही बातमी दाखवली आणि याच दिवशी हा पिकअप सिन्नर येथे पोलिसांना सापडला. चाळकवाडी टोलनाक्यावरील या घटनेच्या CCTV फुटेजच्या आधारे आणि आपल्या आवाजच्या दणक्याने पोलीस तपासाची चक्रे फिरली आणि पिकअप सापडली. मात्र यामधील बकऱ्या आणि चोर मात्र पोलिसांना अद्यापही सापडलेला नाही. पाहुयात आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी यांनी घेतलेला हा आढावा.
जुन्नर शहरातील शुक्रवार पेठेतील राजेंद्र घोटणे यांची 8 दिवसापूर्वी पिकअप गाडी चोरी गेली. त्या पिकअप गाडीतील 38 बकरही चोरी गेली. पोलीस स्टेशनला तक्रार देऊनही 5-6 दिवस तपास लागलेला नाही. मात्र ती गाडी 2 दिवसापूर्वी सापडलेली आहे. ही गाडी सिन्नरच्या पुढे 5 किलोमीटर अंतरावर सापडलेली आहे. आपण पाहतोय हीच ती गाडी आहे. हीच गाडी 8 दिवसापूर्वी चोरीला गेली. पोलिसांना सांगूनही ह्या गाडीचा तपास लागत नव्हता. आपला आवाजनं ही बातमी केली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या गाडीमध्ये जी 38 बकरं होती त्या बकरांची किंमत अवघी 25,000 रुपये लिहिलेली होती व याच त्या पिकअप गाडीची किंमत अवघी 50,000 रुपये लिहिलेली होती. आपण ही बातमी केल्यानंतर पोलिसांनी यांचा जबाब बदललेला आहे. ह्या गाडीची किंमत, बकरांची किंमत नंतर जास्त लिहिलेली आहे. नेमकं काय घडलंय, गाडी कशी सापडली, माझ्यासोबत गाडीचे मालक राजेंद्रजी घोटणे आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. घोटणेजी, आपला आवाजने ही गाडी चोरी गेल्याची बातमी केली होती, त्याच्यानंतर पुढे काय काय झालं?
सर्वप्रथम मी आपला आवाज, आपल्या आवाजची टीम, जुन्नर पोलीस स्टेशन यांचं सर्वप्रथम आभार मानतो, धन्यवाद देतो का माझी गाडी आपल्या आवाजाच्या बातमीनंतर दुसऱ्याच दिवशी भेटली. सिन्नर गावापासून 5 किलोमीटर अंतरावर ही गाडी माझी भेटलेली आहे. त्या दिवशी सकाळच्या पारी एक असं रोडच्या काही अंतरापासून गाडी उभी होती. समोर एक बंगला होता. त्या बंगल्यावाल्याला वॉचमॅननी ही गाडी गेली 2-3 दिवस उभी आहे असं त्यांच्या निदर्शनात आल्यानंतर त्यांनी माझ्या गाडीच्या कागदपत्रावर इन्शुरन्सचा नंबर होता, इन्शुरन्सच्या प्रतिनिधीचा नंबर होता, त्या नंबरशी संपर्क साधला आणि त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट केलं. सर्वप्रथम आमच्याशी कॉन्टॅक्ट केलं.
म्हणजे ही जी गाडी सापडली ही प्रथम पोलिसांना सापडली का तुम्हाला मेसेज पहिला आला, काय सांगाल?
नाही, सिन्नर पोलीस स्टेशननी पहिला मेसेज आम्हाला दिला.
का अशा अशा नंबरची गाडी उभी आहे, तुम्ही येऊन पहा, तुमची असेल तर पुढील काय ते प्रोसिजर पूर्ण करा.
घोटणेजी, आपण या चोरी संदर्भात जी बातमी केलेली होती, या बातमी संदर्भात तुम्ही सांगितलं होतं की 38 बकऱ्यांची किंमत अवघी 25,000 रुपये लावलेली होती. 38 बकऱ्यांची किंमत एवढी कमी होऊ शकत नाही. नंतर पोलिसांनी जबाब बदलला, तो जबाब नेमका काय लिहिला?
नाही, त्यांनी नंतर रीतसर माझ्या म्हणण्यानुसार किंमत लिहिली गेली.
मग अगोदर कमी काय लिहिली होती?
आता त्यांचा काय मुद्दा असतो हे काय मला माहीत नाही.
त्यांनी तुम्हाला काही विचारलं असेल ना?
हो, विचारलं. त्यांनी मला विचारलं का ही किंमत आहे, ही मांडावं लागते, मांडू का?
काय विचारलं?
तर मी म्हटलं नका मांडू. आमचे भाचेबा बोलले का मांडू नका, पण त्यांनी ते ऐकलं नाही. त्यानंतर त्यांनी ते मीच रागाने म्हटलं का मांडून टाका, कारण मला पुढील प्रोसिजर पूर्ण करायचं.
मग नंतर त्यांनी तुमचा जबाब फेर जबाब का घेतला आणि ती रक्कम नंतर किती वाढवली?
नाही, मला तर वाटतं का आपल्या बातमीनंतर त्यांनी मला बोलून रीतसर का तुम्हाला काय किंमत सांगायची सांगा, मी ती सांगितली. साहेबांनी भरपूर मदत केली आणि त्या पद्धतीने त्यांनी माझी 2:10पर्यंत जी किंमत होती त्यांनी मांडून घेतली.
गाडीतील बकरही चोरी गेलेली आहेत, गाडी बेवारसपणे सापडलेली आहे. काय झालं असेल, काय वाटतं आपल्याला?
आणि आता काय झालं हे मी जर सांगू शकत असतं तर अगोदरच गाडी मी पकडून आणली असती.
नाही घोटणेजी, काय झालं असेल म्हणजे तुम्ही चाळकवाडीला गेले, त्या ठिकाणी काही फुटेज मिळालं, त्याच्यामध्ये एका माणसाचा संशय तुम्ही नाव घोषित केलं, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, काय वाटतं आपल्याला?
पण नाही, आता तो कसा आहे डिपार्टमेंटचा प्रश्न असा असतो, त्यांचं काय
तुम्ही ज्या माणसाचं फुटेज दाखवलेलं आहे, प्रथम दर्शनी तुम्हाला तो कोण माणूस आहे संशयित म्हणून तुम्ही त्याचं नाव दिलं होतं, पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली नाही, काय वाटतं तुम्हाला?
नाही, कारवाई ते करतीलच.
घोटणेजी, अद्यापपर्यंत त्या माणसावर कारवाई केलेली नाही. तुम्ही ज्या माणसाचं संशयित म्हणून नाव दिलेलं आहे, फुटेज दाखवलेलं आहे, त्याच्यावर कारवाई झालेली नाही, आपल्याला काय वाटतंय?
नाही, कारवाई त्यांनी केलेली नाही अजून काय, पण त्याला रोज हजेरीला बोलवणं त्यांच्या पद्धतीने
अहो, नुसतं हजेरीला बोलवणं म्हणजे प्रश्न सुटतो का? जर तुम्ही संशयित म्हणून एखादं नाव दिलं तर त्याची क्रॉस घ्यायला नको का? त्या फुटेजमध्ये जर तो दिसतोय तर ही फुटेज त्याचंच आहे का? त्या दिवशी तो कुठे होता? ही सगळी माहिती पोलिसांनी घ्यायला नको का?
नाही, ही माहिती घ्यायला पोलीस स्टेशननी माहिती घ्यायला पाहिजे. आता ते घेतात का नाही ते आपल्याला कसं सांगते त्यांचं.
अनेकदा एखाद्या गुन्ह्याचा तपास लावताना कुत्र्यांचं पथक बोलवलं जातं, वेगळ्या प्रकारचं एखादं स्क्वॉड आणलं जातं. इथं मात्र पोलीस संथ गतीने या प्रकरणाचा तपास करतायत. काय वाटतं आपल्याला?
नाही, संतगतीने तपास चालू आहे असं मला दिसतंय, कारण माझी गाडी काल आल्यापासून गाडीला समजा बाबा कुठं ठसे आहेत का हाताचे, किंवा काही वस्तू सापडल्या का, प्रिंट दिसते का असं काय, किंवा शेवण पथक आणून करावं, अशी एक अपेक्षा आहे मला का जेणेकरून त्याचा लवकर तपास लागेल, असं करावं अशी माझी इच्छा आहे त्यांनी.
8 दिवसापूर्वी चोरी गेलेली गाडी 2 दिवसापूर्वी पोलिसांना सापडते. पोलीस या सगळ्या प्रकरणाचा तपास अतिशय शांत पद्धतीनं, धीम्या गतीनं का करतात, हा एक संशोधनाचा भाग आहे. माझ्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, काय वाटतं त्यांना? दादा, आपण काय सांगाल? गाडी चोरी गेली, 5 दिवस पोलिसांना सापडलेली नाही, 6व्या दिवशी गाडी आहे हे असं तुम्हाला कळलं. सिन्नरपासून 5 किलोमीटरवर गाडी बेवारसपणे पडली होती. पोलिसांच्या तपासाविषयी आपल्याला काय वाटतं?
तपास तर धीमे गतीत चालला होता त्यांचा, पण ज्या टायमाला तुमची टीम आमच्या तिथं आली आणि तुम्ही ज्या टायमाला मुलाखत घेतली त्या टायमाला काही टीव्हीवरती दिसल्यानंतर त्यांनी जरा थोडासा तपास आला दुसऱ्या दिवशी. मग आमच्या संघ जवळजवळ 4-5 पोलीस, त्यांची टीम, आमचा ड्रायव्हर असे हे पाठवले. पाठवल्यानंतर मग तो तपास लागला का बा कशी काय गाडी भेटली का, त्यांची टीम तिकडनं गेली, आम्ही इकडनं, आम्हाला फोन आला बा तुमची गाडी भेटली. आम्ही लगेच पटदिशी तिथं गेलो आणि गेल्यानंतर ती गाडी आम्हाला ती भेटली. भेटल्यानंतर मग आम्ही त्या स्पॉटला घेऊन गेलो, डिपार्टमेंटला त्या स्पॉटला घेऊन गेलो, पण त्या स्पॉटला काही नव्हतं, फुटेज वगैरे काही दिसलं नाही. गाडी परत पोलीस स्टेशनला हे करून पंचनामा करून तिथं केला आणि ती गाडी आम्ही जुन्नरला घेऊन आलो. काय पण फक्त एवढंच आहे का आमची बकरं काय भेटली नाही. तर बकराचा तपास आम्ही बी सहकारी डिपार्टमेंटला करू, पण तसं त्यांनी बी आमच्या संघ जरा थोडंसं पटदिशी जर कधी व्यवस्थित केलं तर बकराचाही तपास लागला जाईल असं माझं म्हणणं आहे.
तुमची गाडी सापडलेली, बकरं सापडलेलं नाही, जे बकऱ्यांचं चामडं होतं तेही सापडलेलं नाही. पोलिसांचा जो तपासाची जी प्रक्रिया सुरू आहे की जे धीम्या गतीनं या तपासाची चक्र फिरली जातात, काय वाटतं आपल्याला?
माझं तर पहिल्या गोष्टीने आपल्या आवाजच्या टीमचं सगळ्यात मोठं सहकार्याचा वाटा आहे. जोपर्यंत आपली टीमने ही न्यूज दाखवली नाही तोपर्यंत मला असं वाटत होतं की तपास एकदम संतगतीने चालला आहे. पण ज्या दिवशी आपल्या आवाजच्या टीमने ही न्यूज जेव्हा टीव्हीवर दाखवली त्यावेळेला ह्या न्यूजच्या मार्फत व्हॉट्सअप मीडियाद्वारे चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटला आणि त्या दृष्टिकोनातून मीडिया एवढं फास्ट आहे का ती न्यूज अख्ख्या महाराष्ट्रभर पसरली गेली आणि त्या न्यूजचा एवढा मोठा फायदा झाला का जिथून नाही तिथून आम्हाला फोन येत होते, अंकल तुमची गाडीला चोरीला गेली वगैरे असे असे. त्याच्यामुळं सगळ्यात मोठं सहकार्य आपल्या आवाजचं आहे आणि थोडी संतत आहे पण त्यांना बॅकअप द्यायचं काम आम्ही करतो आहे. त्यांच्या पाठीमागं आम्ही चिटकूनच आहे. पोलीस जरी जेवढं सहकार्य करतात ते ना, ते एक पाय पुढं टाकतात तर त्यांच्याबरोबर आम्ही एक पाय टाकतोच आहे. आम्ही एक पाय मागं पण नाही आणि आम्ही एक पाय पुढं पण नाही, त्यांच्या बरोबरीला आम्ही तपास करतो. पण आम्हाला थोडंसं वाटतं का त्यांनी ही जलद गतीने प्रक्रिया करायला हवी. चाळकवाडी पोलीस स्टेशनला का ती फुटेज आम्ही पोलीस स्टेशननी स्वतः जाऊन तिथं घेतली. फुटेजमध्ये थोडंफार का होईना दिसतंय, थोडंसं एवढं स्पष्ट दिसत नाही आहे पण थोडंफार दिसतंय आणि त्याच्यावरून पोलीस स्टेशननी त्वरित ॲक्शन घ्यावी अशी आमची विनंती आहे.
तुमची गाडी सापडलेली आहे, बकरे नाहीत, चामडं नाही, गाडीमध्ये तुमच्या असणाऱ्या वस्तू आज गाडीमध्ये आहेत का?
आमच्या गाडीमध्ये असणाऱ्या वस्तू तर काहीच भेटत नाही आहे. आम्ही ही गाडी 18 तारखेला चोरीला गेली. त्याच्या अगोदर आम्ही बुधवारी साकूरच्या बाजारातून माल खरेदी केला होता बकरांचा. त्याच्या पावत्या पण आम्ही इथं ठेवल्या होत्या. ह्या आमच्या इथं मंदिरापाशीच, गणपती मंदिरापाशीच पावत्या असतात सगळ्या, त्या पावत्या पण आम्हाला भेटल्या नाही. आमच्या गाडीतून बॅटरी चोरीला गेली आहे, गाडीचा जॅक नाही आहे, पाणी नाही आहे, गाडीचा आम्हाला फळ्यांचा माळा असतो गाडीला, त्या माळ्यातली एकही फळी आम्हाला दिसत नाही आहे. अजून तरी ही पोलीस स्टेशनने गाडी आमच्या ताब्यात दिली नाही आहे. कोर्टामार्फत आम्हाला ही सोडवायला लागणार आहे.
तरी इंटरनल अजून हे वरच्यावर आम्हाला फक्त दिसते. स्टार्ट करताना प्रॉब्लेम म्हणजे बॅटरी नाही असं वगैरे हे दिसते आम्हाला. तरी गाडी इथं एक तिथल्या गॅरेजवाल्याच्या मदतीने आम्ही एक बॅटरी परचेस केली, खरेदी केली आणि ती जोडून आम्ही इथपर्यंत गाडी आणली आहे.
गाडी इथपर्यंत आणली कशी?
आणि अजून आम्हाला जेव्हा आम्ही गाडी स्वतः हातात घेऊ तेव्हा आम्हाला थोडंसं इंटरनल कळन का ही ही वस्तू नाही आहे का ही प्रॉब्लेमेटेड झाली, असं आम्हाला आमच्या हातात दिल्यानंतर थोडंसं घी कळन.
या गाडीची चोरी झाल्यानंतर आपण पोलिसांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस पोलिसांनी सांगितलं होतं की आमचा या प्रकारचा तपास सुरू आहे, लवकरच गाडी आम्ही सापडवू. गाडी सापडलेली आहे, ती पोलिसांच्या तपासामुळे सापडली का कशामुळे सापडली हा एक वेगळ्या संशोधनाचा भाग आहे. गाडी सापडल्यानंतरही पोलिसांचं नेमकं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी जुन्नर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज कैलास घोडके यांच्याशीही संपर्क साधला असता ते म्हणाले की गाडी सापडलेली आहे, संशयित आरोपी आहे, त्यांच्यापर्यंत आम्ही लवकरच पोहोचणार आहोत. ह्या गाडी चोरणाऱ्यांचा तपास पोलिसांना लवकर लागावा अशीच आपण अपेक्षा करूया. वास्तविक ही चोरी लवकर सापडली, पोलिसांना शाबासकीही द्यायला हवी. तथापि एवढी मोठी चोरी होताना त्या 38 बकऱ्यांची किंमत अवघी 25,000 लावली जाते, या गाडीची किंमत अवघी 75,000 रुपये लावली जाते. हा सगळा प्रकार पोलिसांचा काही अंशी संशयास्पद आहे. भविष्यकाळामध्ये अशाच जर चोऱ्या होत राहिल्या आणि पोलिसांची भूमिका अशीच जर लवचिक राहिली तर या खाक्या वर्दीवरचा विश्वास उडायला वेळ लागणार नाही. कॅमेरामन सुजित सर्जनसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.